jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गोदावरी खोरे अतित्रुटीचे असून पश्चिम वाहिनी नद्याचे अरबी समुद्राला अतिरिक्त वाहून जाणाऱ्या 80 TMC पाणी तात्काळ गोदावरी खोऱ्यात वळविण्यात यावे. या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने आदेश करूनही राज्य शासनाने त्याची पूर्तता केली नाही, म्हणून सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे स्वतंत्र याचिका दाखल केली. याचिका सुनावणी 2 एप्रिल 2024 रोजी होऊन सर्वोच्च न्यायालयाने आदेश केला की याबाबत तुम्ही उच्च न्यायालयात जाऊन सदरचे आदेश प्राप्त करून घ्यावेत, अशी माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या वतीने बाजू मांडलेल्या advocate on record Shri MY Deshmukh यांनी दिली आहे. स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवनावर आधारित स्वतंत्रवीर सावरकर हा चित्रपट सर्वांना राष्ट्रभक्तीची प्रेरणा देणारा आहे. एक संघ राष्ट्र विचारधारेचे नागरिक आणि स्वतंत्रवीर सावरकर विचारमंच याच्या माध्यमातून जमलेल्या समर्पणातून आयोजित केलेला चित्रपट प्रदर्शनाचा प्रयोग कौतुकास्पद असल्याचे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे यांनी काढले. स्वतंत्रवीर विनायक दामोदर सावरकर विचारमंच सावरकर प्रेमी नागरिक यांनी स्वच्छता दूत सुशांत घोडके यांच्या समर्पण शो या कल्पनेला साथ देत स्वतंत्रवीर सावरकर चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन सुदेश पिक्चर पॅलेस येथे करण्यात आले होते. स्वतंत्रवीर सावरकर विचारमंचचे माध्यमातून समर्पण पेटी देण्यात आली असून एका व्यक्तीने चित्रपट बघितल्यावर त्याने किमान 1-2 व्यक्तींना तिकीट काढून चित्रपट दाखवण्याची कल्पना आहे. या कल्पनेतून पहिल्याच दिवशी सुमारे 145 नागरिकांनी सहभाग घेतला आहे.
सगळ्यांनी या सिनेमाचा आनंद घ्यावा. आनंद म्हणण्यापेक्षा ते म्हणजे अनुभवावं की सावरकरांनी काय अनुभवलंय हे प्रत्यक्ष जेव्हा इथे येऊन बघू त्याचा अनुभव घ्यावा प्रत्येकाने. म्हणजे मग आपल्या विचारांमध्ये त्याची प्रेरणा मिळून आपण काहीतरी या देशासाठी काहीतरी करू शकतो.
वृद्ध शेतकरी महिला गावाकडे बसने जात असताना अज्ञात चोरट्यांनी या महिलेच्या गळ्यातील 1 तोळ्याचे सोन्याचे मणिगंठनसूत्र चोरल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. याबाबत आसराबाई मिठू घुले यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. मंगळवारी दुपारी आसराबाई व पती मिठू दोघे पाथर्डी शहरातील जुने बस स्टँड येथून शेकटे येथे जाण्यासाठी बसने चढत असताना आसराबाई यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र हात लावून पाहिले असता ते गायब असल्याचे लक्षात आले.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीच्या नववर्गात विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव सोहळा व इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ असा संयुक्तिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पारनेर तालुका पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सीमा राणे मॅडम होत्या. या प्रसंगी शिक्षण विस्तार अधिकारी मेंगाळ साहेब, केंद्रप्रमुख राजेंद्र शिंदे, येवले साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रताप झावरे, सर्व शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मिशन आरंभ 2024 या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिषजी येरेकर साहेब यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत शाळेतील विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेत यश मिळवून जिल्हा स्तरावर चुणकून दाखवली म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन गुणगौरव करण्यात आला. यावेळी गट शिक्षणाधिकारी सीमा राणे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी ढोकेश्वर या शाळेमध्ये इयत्ता पहिली नवीन प्रवेशातील स्वागत समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. खूप प्रसन्न वातावरणामध्ये मुलांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. शिक्षकांनी खूप छान नियोजन केलेलं होतं कार्यक्रमाचं. माझ्यासोबत विस्तार अधिकारी मेंगाळ सर, केंद्रप्रमुख शिंदे आणि येवले सर हे उपस्थित होते. शिक्षक वर्गाचा चांगला सहभाग दिसून आला.
कूपनलिकांसह विहिरींनी तळ गाठला आहे. त्यामुळे संत्रा, मोसंबी, डाळिंब, आंबा, सीताफळ या बागांवर पाणी टंचाईचे सावट निर्माण झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर बागा जिवंत ठेवणे एक मोठे आव्हान निर्माण झाले आहे. शेतकरी चिंतातूर झाले आहे. आणखी किमान 2 महिने बागा जिवंत ठेवाव्या लागणार असल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कर्जत, श्रीगोंदा, दौंड तालुक्यांना वरदान असणारी भीमा नदी मार्च महिन्यात कोरडी पडली आहे. पाण्याचे मोठे दुर्बल निर्माण झाले आहे. त्यामुळे भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांनी पुणे येथे सिंचन भवन येथील अधिकाऱ्यांची भेट घेऊन पाण्याची मागणी केली. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत कर्जत तालुक्यातील आवटेवाडी पर्यंत पाणी देण्याचे आश्वासन मुख्य अभियंता यांनी दिले आहे. लोणी येथील प्रवरा ग्रामीण आणि इंजिनियर कॉलेजच्या वतीने टेक्नो एक्स्पो 2024चं आयोजन करण्यात आलं. इस्रो, DRDO आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेत आपले आविष्कार सादर केले. सदर एक्स्पो पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.
प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आणि प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा व मोठा उपक्रम इन्स्पायर महाराष्ट्र 2024 म्हणून आयोजित केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आपण इस्रो, DRDO, त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि आमचे सर्व जे इंजिनिअरिंगचे मुलं आहेत त्यांचं आम्ही एक्झिबिशन आणि टेक्नॉलॉजीचं या ठिकाणी स्टार्टअप्स वगैरे आयोजित केलेले आहे, जे की आपल्याला पुढच्या दृष्टीने सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी फार महत्त्वाचं ठरेल.
उन्हाचा तडाखा वाढत असताना पाणी टंचाई तीव्र होत आहे. त्यामुळे शासनाने गावोगावी टँकर सुरू केले आहे. मात्र वन्यजीवांच्या पाण्याची काळजी शासनाला नाही. वन्यजीवांच्या पाण्यासाठी निसर्ग भ्रमंती ग्रुप धावला असून लोकसहभागातून त्यांनी लगतच्या निसर्ग परिसरात पाणवठे तयार करून त्यात टँकरने पाणी सोडले आहे. शहर व तालुक्याच्या ग्रामीण भागात अवैध दारू विक्री राजरोसपणे चालू आहे. गावोगावी शहरातील मुख्य रस्त्यांवर चौकाचौकात अवैध दारू धंदे तेजीत आहेत. राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी मात्र त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. जवळा ते पारनेर या तालुक्याच्या ठिकाणाला जोडणारा व पुढे नगर राहता शिर्डीला जोडणारा महत्त्वाचा रस्ता पुलाचे काम गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. ठेकेदाराने दगड माती टाकून शेजारी रस्ता तयार केला, तो या अगोदर 2-3 वेळेस वाहूनही गेला आहे. त्यामुळे यंदा पावसापर्यंत तरी नवीन पूल होणार का असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.